समाज व्यवस्था सुव्यवस्थित व सुसंस्कृत करायची असेल तर योगा आणि मेडिटेशनचा आधार घ्यावा लागेल, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुधा कांकरिया यांनी व्यक्त केली. सायबन येथे उभारण्यात आलेल्या मेडिटेशन टेकडीच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. सध्याच्या धावपळीच्या जीवनात अनेक ताणतणावांना आपल्याला सामोरे जावं लागतं. ताणतणाव घालवण्यासाठी कुठलंही औषध काम करत नसून मेडिटेशनच याला एकमात्र उपाय आहे. नेहमीच ताणतणावात असलेल्या नागरिकांना प्रसन्न वातावरणात मेडिटेशन करता यावे या दृष्टिकोनातून डॉक्टर प्रकाश कांकरिया व डॉक्टर सुधा कांकरिया यांनी साईबन येथे मेडिटेशन टेकडीची स्थापना केली आहे. या ठिकाणी नागरिकांना 24 तास मेडिटेशन करता यावं अशी जागा उपलब्ध करण्यात आली आहे. माउंट आबू येथील राजयोगी ब्रह्मकुमार सूरजभाई यांच्या हस्ते या मेडिटेशन टेकडीचे उद्घाटन करण्यात आले. मेडिटेशन हे आपल्या जीवनात कशा पद्धतीने बदल घडवू शकते या संदर्भात राजयोगी ब्रह्मकुमार सूरजभाई यांनी अधिक माहिती दिली.
ओम शांति. आज इस शुभ दिवस पर साईबन मेडिटेशन टेकरी का ओपनिंग हो गया है. यहाँ पर आए हुए सभी भाई बहनों ने बहुत ही सुंदर मेडिटेशन की अनुभूति की, डीप साइलेंस का अनुभव किया, परमात्मा मिलन का अनुभव किया और ऐसे वाइब्रेशंस चारों ओर फैलाए ताकि चारों ओर की प्रकृति इन वाइब्रेशंस को ग्रहण करके अपनी श्रेष्ठ स्थिति को प्राप्त करे, ताकि जो भी यहाँ आए उसको सुख शांति की सहज ही अनुभूति हो. ये राजयोग मेडिटेशन परमात्मा मिलन का सहज साधन है. इसके द्वारा आज तक करोड़ों लोगों ने परमात्मा मिलन की अनुभूति की है. हम सभी की शुभ इच्छा है आप भी इस टेकरी पर आकर गहन शांति का अनुभव करें और अपने जीवन को, अपने विचारों को, अपने बोलने के तरीके को, जीवन जीने के ढंग को एक नई दिशा प्रदान करें. सभी का बहुत बहुत धन्यवाद. ओम शांति.
ताणतणाव जीवनापासून मुक्त होऊन शारीरिक व मानसिक आनंद प्राप्त करण्यासाठी मेडिटेशन हा एकमेव पर्याय असून समाजव्यवस्था सुव्यवस्थित व सुसंस्कृत करण्यासाठी मेडिटेशनचा आधार घ्यावाच लागेल, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुधा कांकरिया यांनी यावेळी व्यक्त केली.
साईबन मेडिटेशन टेकडीचं आज उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आदरणीय राजयोगी ब्रह्मकुमार सूरज भाईसाहेब यांच्या हस्ते हे इनॉग्रेशन संपन्न झालं. ते मोठे राजऋषी आहेत. गेल्या 57 वर्षापासून ते तपश्चर्या करत आहेत. ते माउंट आबूला असतात आणि त्यांच्या अशा तपस्वी व्हायब्रेशनने साईबनच्या या साईबन मेडिटेशन टेकडीचं उद्घाटन झालेलं आहे. खूप आनंद होत आहे.
या टेकडीचं उभारणी करण्यामागचा उद्देशच असा आहे, आज आपण जीवनामध्ये पाहतोय की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण अनेक प्रकारच्या ताणतणावाला सामोरं जात असतो. अनेक प्रकारचे टेन्शन आपल्यामध्ये असतात, अनेक प्रकारचा स्ट्रेस असतो आणि याच्यातून बाहेर येण्यासाठी कुठलंही औषध नाही आहे, कुठलंही मेडिसिन नाही आहे, पण मेडिटेशन हेच त्याला औषध आहे. आपलं सगळ्यांचं जीवन सुखी व्हावं, समाधानी व्हावं, सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान निर्माण व्हावं, समृद्धी असावी आणि यासाठी फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे मेडिटेशन. आणि हे मेडिटेशनची सवय सगळ्यांना लागली पाहिजे. आता मी आदरणीय मोदी साहेबांचं अभिनंदन करेल की त्यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिवस सुरू केला आणि त्या निमित्ताने सगळ्या जगभर हा दिवस साजरा झाला मेडिटेशनच्या रूपाने. आणि त्या निमित्ताने सगळ्या जगभर ही भारताने जी देणगी दिलेली आहे ध्यानधारणाची, योगाची, राजयोगाची आणि मेडिटेशनची, ही सगळ्या जगाला दिलेली देणगी आहे. आणि आत्ता आत्ता सरकारतर्फे सूचनाही जारी करण्यात आलेल्या आहेत की प्रत्येक शाळेमध्ये मेडिटेशन 5 मिनटं का होईना झालं पाहिजे. मेडिटेशनने मनाचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती वाढते, त्याच्याने अभ्यास चांगला होतो आणि त्याच्याने गुणवत्ता वाढते. केवळ म्हणजे बौद्धिक पातळीवर त्याचा उपयोग होतो असं नाही, तर आत्मिक पातळीवर पण त्याचा खूप उपयोग होतो. म्हणजे माणूस इमानदारीने वागायला लागतो, प्रामाणिक राहायला लागतो, प्रेमाने वागायला लागतो. आणि आज आपण पाहतोय की आज प्रेमाचा दुष्काळ पडलेला आज आपल्याला दिसतोय, आज प्रामाणिकपणा कुठेतरी हरवलेला आपल्याला दिसतो आहे. आणि हे सगळं जर आपल्याला सुधारायचं असेल, समाज व्यवस्था सुव्यवस्थित करायची असेल, सुसंस्कृत करायची असेल, तर याच्यासाठी आपल्याला या योगाचा आधार घ्यावा लागेल. आणि म्हणूनच या मेडिटेशन टेकडी, साईबन मेडिटेशन टेकडीचं आज इथे उद्घाटन झालेलं आहे. ही मेडिटेशन टेकडी सर्व साधकांसाठी खुली आहे, सगळ्या शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थींसाठी खुली आहे. इथं येऊन त्यांनी शांतपणे मेडिटेशन करायचं आहे. इथे म्युझिकची, संगीताची सुद्धा साथ दिली जाणार आहे. इथे 2 झोपड्यासुद्धा केलेल्या आहेत की तिथे ज्यांना 24 तास मेडिटेशन करायचं त्यांना त्याचाही लाभ घेता येणार आहे. तर सर्वांना मी विनंती करेल की आपल्या जीवनामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मेडिटेशनचा, योगाचा, ध्यानधारणेचा जो काही समावेश आहे जरूर करा आणि आपल्या जीवन हे सुखी, आनंदी आणि शांततापूर्वक बनवा, अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
साईबन येथे उभारण्यात आलेल्या या मेडिटेशन टेकडीच्या उद्घाटनाप्रसंगी राजयोगी BK Gangadhar, Rajyogini BK Geeta Didi, Rajyogini BK Sunanda, Rajyogi BK Anujbhai, Rajyogini Rajrajeshwari यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शहराचे प्रथम नागरिक महापौर सुरेखा कदम यांच्या हस्ते राजयोगी ब्रह्मकुमार सूरजभाई यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.